आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास. गांधी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडून सात हजार बियांचे रोपण. वाढती लोकसंख्या, रस्ते व वाढती घरे यामुळे सध्या वृक्षतोड भरपूर प्रमाणात होत आहे. यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला असताना पर्यावरण संवर्धनासाठी शिक्षक सुधीर बंडगर व विद्यार्थी यांचा बियारोपण हा उपक्रम खरोखरच स्तुत्य म्हणावा लागेल. आरळा तालुका शिराळा येथील गांधी सेवाधाम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सात हजार बियांचे संकलन करत चांदोली जंगल परिसरातील डोंगर उतारावर बियांचे रोपण केले. विद्यालयातील वृक्षारोपण विभाग प्रमुख व उपक्रमशील शिक्षक सुधीर बंडगर हे विविध उपक्रम राबवित असतात. त्यांनी उन्हाळ्याच्या सुट्टीत विविध बियांचे संकलन करण्याचे आवाहन विद्यार्थ्यांना केले होते. या उपक्रमास विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत फणस, आंबा, जांभूळ, चिंच, हिरडा इत्यादी झाडांच्या प्रकारच्या सात हजार बिया जमा केल्या. सह्याद्री राखीव व्याघ्र प्रकल्प चांदोलीचे वनक्षेत्रपाल ऋषिकेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रिमझिम पावसात या बियांचे रोपण चांदोली जंगल परिसरातील डोंगर उतारावर करण्यात आले. यावेळी विद्यालयाचे माजी विद्यार्थी प्राथमिक शिक्षक आर सी पाटील, मजीद गनी मुजावर यांनीही सीतेचा अशोक व हिरडा या वृक्षांच्या तब्बल तीन हजार बिया देऊन या पर्यावरण संवर्धन मोहिमेत सहभाग घेतला. यावेळी बोलताना विद्यालयाचे मुख्याध्यापक ए एस घोरपडे म्हणाले, सध्या पर्यावरण संवर्धन करणे गरजेचे असून सजीव सृष्टी व पृथ्वी वाचवण्यासाठी वृक्ष लागवड करणे गरजेचे आहे. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी बियांचे रोपण करून पर्यावरण संवर्धन करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जास्त बिया दिल्या अशा प्रथम पाच क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये सायली वसंत पाटील, देवयानी बाळू पाटील, अलिया असलम मुजावर, रुद्र अधिक भेडसगावकर, अनुष्का शांतीनाथ पोद्दार या विद्यार्थ्यांनी सर्वात जास्त बिया जमा केल्या. या उपक्रमाचे नियोजन शिक्षक सुधीर बंडकर यांनी केले. यावेळी वनक्षेत्रपाल ऋषिकेश पाटील, वनपाल विजय दाते, वनरक्षक सुभाष वसावे, वनरक्षक समाधान मंचरे, वनरक्षक तेजश्री नरळे, गाईड गणेश गाईड गणेश पाटील, पर्यवेक्षक एच ए मुलानी उपस्थित होते.
सांगली जिल्ह्यातील शिराळा हा डोंगरी तालुका आणि या शिराळा तालुक्यातील आरळा येथील गांधी सेवाधाम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या वतीनं मे महिन्याच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही सर्व विद्यार्थ्यांना बियांचं संकलन करायला सांगितलेलं होतं. त्याच्यामध्ये आमच्या शाळेतील एकूण साडेचारशे विद्यार्थ्यांनी सात हजार बियांचं संकलन या ठिकाणी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये केलेलं आहे. यामध्ये फणस, आंबा, जांभूळ, चिंच, हिरडा अशा अनेक प्रकारच्या बियांचं संकलन केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी चांदोली राखीव व्याघ्र प्रकल्प चांदोली यांच्या वतीनं सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या आणि गांधी सेवाधाम विद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं आज आम्ही चांदोली जंगल परिसरामध्ये या बियांचं या ठिकाणी आज रोपण करून वृक्ष संवर्धन.